मी डॉक्टर प्रभुणे, अरुण प्रभुणे, San Jose, California. पूर्वी म मराठीचा प्राध्यापक होतो. नंतर अमेरिकेत आल्यापासून मी इथं स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये काही वर्ष काम केलं, एक सात आठ वर्ष, पाच सात वर्ष. आता सध्या इंटरनॅशनल प्रोजेक्ट्सवर मी काम करतो. परंतु मला मुळातच मी मराठीचा प्राध्यापक असल्यामुळे मला अतिशय आवड आहे याची आणि मुलांचा सतत आग्रह असायचा की बऱ्याच वेळेला गाणी ऐकली जातात, परंतु त्या गाण्याचं मर्म कळत नाही, त्याचं मेलडी फक्त ऐ ऐकतो आपण, चाल ऐकतो, तर तुम्ही त्यातलं मर्म समजून सांगा. आता आम्हाला प्राध्यापकांना सवयच असल्यामुळं आम्ही मर्म समजून सांगत होतो, ज्याला रसग्रहण म्हणतात. तर एक लवकरात लवकर तीन एक मिनटामध्ये हे आपण संपवू, पाच मिनटामध्ये. यासाठी मी पहिल्यांदा जनाबाईचा अभंग घेतला आहे. जनाबाई या मातंग समाजाच्या आणि नामयाची दासी त्यांना म्हणतात, त्या स्वतःला म्हणून घेतात, कारण संतश्रेष्ठ जे नामदेव होते, मोठं कुटुंब होतं त्यांचं, पंधरा लोकांचं. त्या नामदेवांकडे या दासी म्हणून कामाला होत्या, म्हणजे मोलकरीण म्हणून कामाला होत्या. त्यांच्या घराण्यामध्येच मुळामध्ये विठोबा, पंढरपूर यांचे संस्कार होते. <clears throat> त्या भक्त होत्या विठोबांच्या आणि नामदेवाच्या सहवासामुळे त्या भक्तीत कदाचित वर वर्धित झाली असेल भक्ती, किंवा त्यासुद्धा नामदेवाप्रमाणे अभंगात रमल्या. शिक्षण काही नव्हतं, पण ज्याला उपजत प्रतिभा म्हणतात ती प्रतिभा त्यांच्या ठिकाणी होती आणि त्यामुळे त्यांचे अभंग अतिशय भावपूर्ण, जसे नामदेवांचे आहेत. साडेतीनशे अभंग लिहिले त्यांनी, काही थोडे थोडके नाही, शिक्षण नसताना, आणि अतिशय भावगर्भ असे अनुभव आहेत आणि पूर्णपणे त्या विठोबाशी तल्लीन झालेले आहेत, त्याच्याशी एकजीव झालेले आहेत. हा अभंग बघा किती सुंदर आहे, आपल्या लक्षात येईल. जनी नामयाची रंगली कीर्तने.
जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी. तेथे चक्रपाणी धाव घेई, जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी. मुखी हरिनाम नेत्र पैल तेरी, मुखी हरिनाम नेत्र पैल तेरी, देवाचे पंढरी मोक्ष वाटे, देवाचे पंढरी मोक्ष वाटे, मोक्ष वाटे. दळिता कांडिता वाहता कावडी, दळिता कांडिता वाहता कावडी, चिंतनात गोडी विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या. जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी. चक्र टाकुनिया चक्र टाकुनिया आ आ चक्र टाकुनिया दळावे हरीने, चक्र टाकुनिया दळावे हरीने, भक्तांचे देवाने दास व्हावे, भक्तांचे देवाने दास व्हावे. जुळो असे नाते जळो गर्व हेवा, जुळो असे नाते जळो गर्व हेवा, तुझी आस देवा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा. जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी.
कीर्तनामध्ये ती स्वतः नेहमी जनी नामयाची म्हणून घेते. नामदेवाची ती जनी आहे, जनाबाई आहे. नामदेव तर कीर्तनात प्रसिद्ध होते, आपल्याला माहितीच आहे. फार अप्रतिम कीर्तन करायचे आणि फार पंजाबपर्यंत नामदेव गेले आणि त्यांनी भक्तीचा महिमा, विठोबाचा महिमा समाजात पसरवला. समाजाला वेडं केलं त्यांनी अक्षरशः. आणि मराठीशिवाय अन्य भाषेतही त्यांनी अभंग लिहिले. आपल्याला माहीत आहे की गुरुमुखी जी आहे त्या गुरुमुखीमध्ये नामदेवांचे अभंग समाविष्ट झालेले आहेत शीख धर्माच्या गुरुमुखीमध्ये. असे संतश्रेष्ठ नामदेव म्हणून ती म्हणती जनी नामयाची रंगली कीर्तनी. कीर्तनात भजनात मी रमले विठोबाच्या, पंढरपूरचा विठोबा, विठू माऊली ज्याला म्हणतात. जनी नामयाची रंगली कीर्तनी तेथे चक्रपाणी धाव घेई. चक्रपाणी हा शब्द फार महत्त्वाचा आहे. विष्णूचा अवतार कृष्ण, त्याला पद्मपाणी पण म्हणतात, ज्याच्या हातामध्ये पद्म आहे. खरं म्हणजे तो शंखपाणी पण आहे, कारण त्याच्या हातामध्ये शंख आहे. तो गदापाणी पण आहे, कारण त्याच्या हातामध्ये गदा पण आहे. पाणी म्हणजे हात. आता इथे ते शब्द वापरत नाही आहे. हे जे मर्म आहे कवितेचं ते यात दडलेलं आहे. तो चक्रपाणी आहे, ज्याच्या हातात चक्र आहे. पुढे जेव्हा आपण बघू त्या ओळी तेव्हा त्याचा मर्म आपल्याला कळेल. तेव्हा जेव्हा मी कीर्तनात रमते, जेव्हा मी भजनात रमते, जेव्हा मी विठोबाच्या नामस्मरणात रमते, तेव्हा माझी आर्तता, माझ्या नामातली आर्तता माझ्या विठूपर्यंत पोहोचते. आणि मग तो विठू, तो चक्रपाणी धाव घेतो, मला भेटायला येतो. आणि धाव घेत तो नुसतं घेत नाही आहे, लक्षात ठेवा. नामदेवाच्या अभंगाचं वैशिष्ट्य असं आहे की ती त्यांची स्वप्नसृष्टी असं म्हटलं जातं. नामदेवांना असं वाटायचं की विठोबा आपल्याला भेटला आहे, आपल्याशी बोलतोय, इतके ते त्याच्याशी एकरूप एकजीव झाले होते. ही त्यांचीच दासी, ही पण त्यांच्याशी एकरूप झाली. आणि म्हणून मी जेव्हा गायला लागते, मी जेव्हा नामस्मरण करायला लागते, तेव्हा चक्रपाणी माझ्याकडे धाव घेतो आणि तो ऐकायला येतो. मुखी हरी नाम नेत्र पैल तीरी.
बघा किती सुंदर आहे. माझ्या मुखात नेहमी हरिनाम आहे. हरी पण विष्णूचं नाव, कृष्णाचं नाव आणि म्हणजेच विठोबाचं नाव. माझ्या तोंडामध्ये अहर्निशी कायम मुखी हरिनाम, माझ्या मुखामध्ये, माझ्या तोंडामध्ये, माझ्या जिभेमध्ये, माझ्या ओठावरती हरिनाम आहे, विठोबाचं नाव आहे, कृष्णाचं नाव आहे. पण नेत्र, आपण जेव्हा बोलतो एखाद्या माणसाशी तेव्हा माणसाकडे पाहून बोलतो, इथं तसं नाही होत. माझ्या मुखामध्ये हरिनाम आहे, पण म्हणूनच एका अर्थाने माझे डोळे पहिलं तीरी लागलेले आहेत. पहिलं तीर, मला मोक्षाची आस लागली. पहिलं तीर म्हणजे मोक्षाची आस, तिथं तो आहे आणि म्हणून मी बोलते त्याच्याशी आणि माझे डोळे पण त्याच्याचकडे आहेत. मुखी हरिनाम नेत्र पहिलं तीरी, पलीकडच्या तीरावर आहेत, मी या तीरावर आहे. हे भौतिक जग आहे, हे मायेनं भरलेलं जग आहे, मला तिकडं जायचं आहे, मला मोक्ष पाहिजे, मला विठोबाला भेटायचं आहे. आणि देवाची पंढरी मोक्ष वाटे. भक्ती मुक्तीसाठी पाहिजे असंही नाही, भक्तीसाठी भक्ती केली पाहिजे. आणि म्हणून ती म्हणती देवाची पंढरी मोक्ष, मी पहिलं तीराला जाईन तेव्हा जाईल, पण आज माझं पहिलं तीर काय आहे तर तर एकच आहे आणि ते म्हणजे विठोबाची पंढरी. देवाची पंढरी मोक्ष वाटे. आणि महत्त्वाचं आता पुढचं फारच चांगलं आहे, दळिता कांडिता. दळण कांडण करावं लागतं, आपल्याला माहिती आहे. दळताना आपण बायका अशा दळायच्या पूर्वी कांडण असं दोन्ही हाताने मुसळाने करावं लागायचं, मोठी कष्टाची कामं होती ती. दळिता कांडिता वाहता कावडी, पाण्याला कावड असायची, मोठं कष्टाचं ते पण काम होतं. लांबून आजही पाणी बायका आणतात, आपण आपल्याला माहिती आहे. तर त्या कावडीनं पाणी भरावं लागायचं नामदेवाच्या घरी एवढ्या मोठ्या पंधरा लोकांच्या कुटुंबासाठी. तेव्हा दळिता दळण करावं लागतं, कांडण करावं लागतं, पाणी वाहावं लागतं, कष्टाची कामं करावी लागतात. पण हे करीत असताना चिंतनात गोडी विठ्ठलाच्या, मन दुसरीकडे आहे, कामात नाही आहे. माझं मन कुठं आहे? माझ्या मनात चिंतन कुणाचं आहे? विठ्ठलाच्या. मी विठ्ठलाचं चिंतन करते, दळते, कांडते, पाणी भरते, पण माझ्या मनामध्ये एकच आहे, विठोबा. आणि माझं पहिलं तीर आहे ती पंढरी, तीच मला मोक्ष वाटते. जेव्हा मोक्ष मिळेल तेव्हा मिळेल, परंतु आज तर मला असं वाटतं मी पंढरपूरला जावं, हाच माझा मोक्ष आहे, कारण माझा विठू तिथं आहे.
तिसरं कडवं, तीनच कडव्याचे अभंग, फारच हा हा त्याचा क्लायमॅक्स आहे. चक्र टाकुनिया दळावे हरीने, भक्तांचे देवाने दास व्हावे. मी जे आत्ता म्हणालो की तेथे आपण सुरुवातीला पाहिलं त्याचं जे ध्रुवपद होतं तेथे चक्रपाणी धाव घेई. चक्रपाणी शब्द का वापरलाय, याच्यात मर्म या कवितेचं, या अभंगाचं. तर मी जेव्हा दळते, कांडते, पाण्याची कावड कावड वाहते तेव्हा विठ्ठूला दया येते. विठ्ठूचं माझ्यावर प्रेम आहे, विठ्ठूचं माझ्यावर लक्ष आहे. आणि विठ्ठूला वाटतं अरे आपला हा भक्त किती शिणतो, आपण ह्याला मदत केली पाहिजे. म्हणून चक्र टाकूनिया दळावे हरीने. चक्र शब्द महत्त्वाचा आहे, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवा. चक्र असं गोल त्याच्या हातात आहे, ते गोल फिरतं, ज्याच्यावरती दळते ते जातही चक्रच आहे, तेही असं फिरतं. हातातलं चक्र असं फिरतं, जातही असंच फिरतं. जात्याला मी हाताने फिरवते, हा फिरणारं चक्र हातात धरतो. तर चक्र कशा करताय, तर दुष्टांचा संहार करण्याकरताय. शिशुपालाचा वध माहिती आहे आपल्याला, चक्रा टाकून त्यांनी केला. जो दुष्ट आहे, दुष्टांचा संहार करण्याकरता कृष्ण आहे, विठोबा आहे, देव आहे. तेव्हा चक्र टाकून या, अरे दुष्टांचा संहार करता करता माझी भक्त तर अशीच राहिली, किती काम करते. जर तिचं काम लवकर आपण केलं, तिला जर मदत केली तर ती शांत चित्तानं आपल्याला आठवत बसेल, अजून आठवत बसेल, आपली मूर्ती पाहत बसेल. आता डोळ्यापुढं पाहते, मग प्रत्यक्ष पाहिल, कदाचित पंढरपूरला येईल. म्हणून चक्र टाकून या दळावे हरिना. चक्र पाण्याने धाव का घेतली, तर त्याला चक्र टाकायचंय, चक्र टाकून द्यायचं आणि हे चक्र हातात घ्यायचंय. आणि मग अशी आख्यायिका की त्याला मदत करायचा तो विठोबा यायचा, कृष्ण यायचा आणि दळायला मदत करायचा तिला. तेव्हा चक्र टाकून या दळावे हरीने, भक्तांचे देवाने दास व्हावे. हे तर फारच महत्त्वाचं आहे. आपण देवाला नवस करतो कारण देव कोणीतरी सुप्रीम आहे असं आपण समजतो. आपण देवाच्या लायकीचे नाही आहेत. मी दास आहे, मी भक्त आहे, तू परमेश्वर आहेस, अशी आपली धारणा असते.
इथे भक्तीची परिसीमा गाठलेली आहे. मी जो आत्ता क्लायमॅक्स म्हणालो तुम्हाला, इथे भक्तीची परिसीमा गाठलेली आहे, लक्षात घ्या. काय परिसीमा गाठलेली आहे? तर तो एकतर माझ्या मदतीला आलेला आहे, विष्णू मदतीला आलेला आहे, विठोबा मदतीला आलेला आहे, तो दळायला लागला आहे, हातातलं चक्र टाकून दिलं आहे, हे चक्र हाती धरलेलं आहे त्यांनी. आणि त्या काळात जुनी बायका दळायच्या, पण हा एवढा सुपरमॅन देव देव सगळ्यात मोठा, जो सगळ्यांचा आणखीन एक ह्याच्यात अर्थ, गर्भित अर्थ असा आहे की आपल्याला माहिती आहे की ब्रह्मा विष्णू महेश, त्यात विष्णूचं कार्य काय? तर सृष्टीचं पालन करणं. हा पालन करताय म्हणून त्याच्या हातात चक्र आहे, दुष्टांचं निर्दालन करायचं आणि सृष्टांचं पालन करायचं. आता ही सृष्ट आहे कारण ही भक्त आहे, हिचं पालन केलं पाहिजे आणि म्हणून तिचं पालन करण्याकरता तो आलेला आहे. चक्र टाकून दिलं, इथं गरज नाही चक्राची, इथं चक्र तिचं हातात धरणं महत्त्वाचं आहे आणि तिचं जे चक्र आहे फिरणारं जात आहे ते हातात धरलेलं आहे त्याने. आणि मग आता भक्तदेवाचा दास नाही आहे, इथे उलटं घडलेलं आहे. तिच्या भक्तीनं भारावून जाऊन साक्षात विठोबाच हिचा दास झालाय, हिचं दास्य करतोय, हिची सेवा करतोय, हिला मदत करतोय. हिचं जे काम आहे, हिचं काम दळायचं आहे, कांडायचं आहे, धुणं धुवायचं असेल, पाणी भरायचं असेल, त्या सगळ्याला मदत करायला हा सृष्टीचा पालन करता आलेला आहे. आणि म्हणून भक्तांचे देवाने दास व्हावे असं याची श्रेष्ठपणा आहे, याचा याचा श्रेष्ठपणा आहे. तेव्हा जुळो असे नाते, जळो गर्व हेवा, असं नातं जुळलं पाहिजे. असं नातं देवाचं आणि भक्ताचं जुळलं पाहिजे. याच्या भक्तीनं प्रभावित होऊन, याच्या भक्तीनं तो भारावून जाऊन त्यानंच गुलाम व्हावा. अरे तू कसा माझा दास होणार? तुझ्या भक्तीनं मी तुझ्याशीच एकरूप झालो, तू माझ्याशी एकरूप होऊ नको. ही भक्तीची परिसीमा इथं गाठलेली आहे. आणि म्हणून म्हणून ही भक्तीची परिसीमा जी गाठलेली आहे त्याचा शब्द इथं आलेले आहेत. असं जुळलं पाहिजे नातं की देवानं आपलं दास्य स्वीकारलं पाहिजे. आपण नमस करणं, आपण दास आहे त्याचं म्हणणं, मी तुझा भक्त आहे, तू मला आशीर्वाद दे, तू माझं कल्याण कर, ए ठीक आहे.
परंतु जेव्हा भक्तीची परिसीमा होते तेव्हा देवालाही कळतं की हे आत्म्यातून आलेली भक्ती आहे, ही वरवरची भक्ती नाही आहे. आणि मग तो म्हणतो, अरे थांब, मी तुझ्या कामात मदत करतो आणि मी तुझं दास्य करतो, म्हणून जुळो असे नाते. आणि पुढचं अजून शब्द फार प्रतिम वापरलेला आहे, जळो गर्व हेवा. जो गर्व आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी तमुक आहे, माझ्याजवळ एवढे पैसे आहेत, माझ्याजवळ तेवढं घरदार आहे, एवढी संपत्ती आहे, एवढं सौंदर्य आहे, मी देणगी देईन. दहा रुपयाची देणगी दिली तर पावती लागते आपल्याला, लगेच आपण तिथं एक फरशी लावतो की अरुण प्रभुणे यांच्याकडून एवढी देणगी. गर्व, मी देऊ शकतो, माझ्याकडे एवढा पैसा आहे. तेव्हा जुळ असं नातं जुळलं पाहिजे. जळो गर्व हेवा, लोकांचा हेवा करण्याची जी वृत्ती आहे, षड्रिपू माहिती आहेत आपल्याला, काम क्रोध मद मत्सर दंभ लोभ. तर हा जो हेवा किंवा मत्सर आहे, आमचा मत्सर जळावा, एकमेकांचा हेवा देवा जळा हेवा देवा जळावा, हेवा दावा जळावा, आणि गर्व करू नये कुठल्या गोष्टीचा, एकमेकांचा हेवा करून. आपण सगळी ईश्वराची लेकरं आहोत, आपण सगळे बंधुभावाने जोडलेले आहोत, असं आपल्या मनात असावं. आणि मग हे सगळं जळाल्यानंतर जेव्हा आपण देवाचं दास्य करतो तेव्हा देव म्हणतो, तू दास्य करू नको, मी तुझं दास्य करायला येतो. जुळो असे नाते जळो गर्व हेवा, तुझी आस देवा पांडुरंगा. देवा मला एकच आशा आहे, तुला भेटावं, मला आयुष्यात काही नको, माझं माझं काम बरं, तू कशाला त्रास करून घेतोस माझा, मला कशाला मदत करतोस, मला तू भेटायला आला याच्यातच मला पुष्कळ झालं, काम करायची मला लाजवू नकोस. देव ऐकणार आहे का? तो म्हणेल नाही, मी तुला मदत करणार कारण तू माझी आहेस. हा जो प्रेमभाव आहे, हे जे नातं आहे, ही जी एकरूपता आहे, हे जे एकजीवत्व आहे, हे जे मिलन झालेलं आहे, मनामनांचं जे मिलन झालेलं आहे, याला जगात तोड नाही. आणि याची प्रतीती नामदेवांच्या अभंगात जशी येते तशीच पूर्ण भक्तिमय झालेली, पूर्ण विठोबामय झालेली, पूर्ण देवमय झालेली ही जी अशिक्षित, असं आपल्याला आपल्याला वाटतं सुशिक्षित झालो आपण, शिकलो म्हणजे खूप आपल्याला यायला लागलं. शिक्षणाचा आणि कलेचा संबंध नाही, आपल्याला माहिती आहे, प्रतिभाशक्ती वेगळी असते. तेव्हा सदा येता जाता उठता बसता कार्य करिता हरिनाम घ्यावं. तशी ही आदर्श भक्त आहे आणि मग आदर्श तो देव आहे. तेव्हा चक्र टाकून या दळावे हरीने आणि म्हणून तेथे चक्रपाणी धाव घेई. चक्रपाणी आला कारण त्याला चक्र टाकून हे चक्र हातात धरायचं होतं. तेव्हा अशा श्रेष्ठ दर्जाच्या कविता आपल्या संतांनी लिहिल्या. शिक्षण महत्त्वाचं नव्हतं, त्यामधली जी तद्रूपता आहे, तर ते जे एकरूपत्व आहे ते महत्त्वाचं होतं. म्हणून यातले सगळे शब्द, याचे मर्म आपल्याला जर कळलं तर याचा आनंद शतगुणित होतो असं मला वाटतं.